जानू, जेवण देते, चल तुला. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. नडी जेवण देते, चल तुला. नको म्हणू नको, चल चल. आम्ही लाईक करा. राम राम ताई साहेब, राम राम योगेश दादा, जय मल्हार. झालं का जेवण वगैरे? ताई, जेवण झाले का तुझे? नाही हो, अजून बाकी आहे माझं जेवण. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? चालू आहे. इंग्लिश कमेंट करू नका बरं का, मराठी कमेंट करा, मराठी. ನಿನಗ ಅದು ಹೇಳು. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ನಡಮಿ लाईक करा, पटापट लाईक करा, लाईक लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
ए मरा, असं का बघायला, काय झालंय तुला? लाईक करा, लाईक करा. कसं बघू मग? कसं बघ तू बघ. बघितलंय सगळं आता. येडपट गिडपट आहे का तो MR? Message delete करू नको, मेसेज डिलीट करू नको, मेसेज राहू दे. लाईक करा, फटाफट लाईक करा. काय झालंय? येडपटवाने बोलू नको बरं माझ्यासोबत, आता सांगतो तुला. नाहीतर ब्लॉक करेन सरळ सरळ. नमस्कार, नमस्कार पप्पू दादा, तुमचं लाईव्ह चालू होती ना? जय मल्हार. ए देवळ कुठं ते किती? जय मल्हार, जय मल्हार. कर असं पण मी येत नाही. मग येत नसेल तर कधी तर एकदा येऊन फालतूगिरी कशाला करतोय रे तू? मराठी कमेंट टाका.
नमस्कार ज्योतिताई, नमस्कार गणेश दादा, जय मल्हार गणेश दादा. जेवण झालं का? जेवण झालं का ताई? नाही हो, अजून बाकी आहे. तुमचं झालं का? भाऊजी कुठे गेलेत? आता डब्बा नेला तो, आता गेलेत. दवाखान्याला डब्बा द्यायचं होतं ना, गेलेत डब्बा घेऊन. जय मल्हार, जय मल्हार पप्पू दादा. चौथा नंबर लाईक, thank you Ganesh दादा. झालं का जेवण पप्पू दादा? होतंय, आत्ताच जेवलो. बर बर बर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय मल्हार. ताई, पिल्लू काय म्हणते? पिल्लू झोपत आहे. ए, हसू नको, खरंच तुला मी ब्लॉक करीन एमआर. एकदा सांगते, दोनदा सांगते, तीनदा सांगते, नाहीतर पुढचं मला काय करायचं ते करीन तुझ्या आयडीला मग. लाईव्ह चालू आहे ताई. हो का पप्पू दादा? बर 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 बर. Good night, good night Pappu दादा. घरी कशाला आता माझ्या तोंडाला लागू नको तू, आता सांगते आता. उगीच काय पण शहाणपणा बोलू नको. जा, गेला बघ. रात्री लाईव्ह आला नव्हता का ताई? काल आलते की गणेश दादा, मी काल आलत, तुम्ही नाही आलत वाटतं. आले होते काल. आलता मी काल रात्री लाईव्हला.
लाईक करा. खाली उतरा, सीसीवरून खाली उतरा रे. मला नोटिफिकेशन पडले नव्हती म्हणून म्हटलं. काल मी आलत, लवकरच आलत, काय तर 7ला वगैरे आलं होतं मी लाईव्हला काल. जुगु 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 अगीन गाडी. वडकबाळ कोण आहे रे बाबा तू? वडकबाळ म्हणणारे कोण आहे तू? ताई, माझे पण व्हिडिओ बघा. हो हो, गणेश दादा, बघीन. तुमच्या शॉर्ट व्हिडिओचा खाली कमेंट केली आहे. बरोबर, बघते गणेश दादा, बघीन तुमची शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघीन. मला टाइम भेटेना ना, मी पण आता लाईव्हचं पण टाइम फिक्स नाही. आता 2-3 दिवस झालं माझं लाईव्हचं वारा वाटाळा झालाय आता. जेवण झालं का? बाकी आहे अजून जेवण. तुमचं झालं का? ए वडकबाळ बोलणारा कोण आहे? तुझा परिचय दे थोडं. बिराजदार, बिराजदार. पण कोण आहे तू? बिराजदार आहे तुझं नाव माहिती आहे मला, पण कोण आहे, कुठला आहे तू? झालं जेवण? बर बर, झालं का जेवण? हे हे बघा गरीबाचे व्हिडिओ. हो गणेश दादा, बघीन हो, त्याच्यात काय गरीब श्रीमंत. हे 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 बोला समाधान दादा, झालं का जेवण?
गरीब नाही हो गणेश दादा, तुमचे व्हिडिओ सर्व बघितले. आता सध्याचे व्हिडिओ नाही बघितलं. हॅलो, तुम्ही पण त्या दुसऱ्यांसारखं दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकत आहे गणेश दादा, बरोबर का? चला बाय ताई, जातो. नाही अजून. बरं गणेश दादा, दुसऱ्यांसारखं तुम्ही दुसऱ्यांचा व्हिडिओ उचलून टाकू नका तुमच्या चॅनलवर. स्वतःचे टाका, स्वतःचे. नाही तर आपल्या शेतातले काही तर असतात ना, त्याचं टाकायचं. दुसऱ्यांचे व्हिडिओ उचलून नाही टाकायचं. तुमचं झालं का? अजून बाकी आहे? हम्म. काल झूम हिಡ್ಕೊ ಮತ್ತೇನಾತ. ए, तुमचं कोणतं गाव आहे? सोलापूर जिल्हा. ये माई काय काल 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 काल. ताई ताई ताई, शेतीचे व्हिडिओ माझेच आहेत. हा, शेतीचे आहेत मला माहिती आहे गणेश दादा, पण तुम्ही वरती काय दुसऱ्यांचा व्हिडिओ टाकलाय ना, ते मला नाहीच पटलं बरं का. दुसऱ्यांचे व्हिडिओ नका टाकू वरती. तो मी बघितले दुपारी, मला बसायला 5 मिनिटं भेटलं होतं, तेव्हा बसल्यावर तुमचे व्हिडिओ बघितलं मी. कमेंट केलं होतं ना, त्यावेळी बघितलं मी. तुमचं चॅनल ओपन केलं तेव्हा ओपन केल्यावर दिसलं मला वरचे सहा सात व्हिडिओ दुसऱ्यांचे आहेत, खालचे शेतीचे सगळे तुमचे आहेत. मला माहिती आहे, मी बघितलं गणेश दादा. हाय प्रकाश दादा, नमस्कार ताई, शुभरात्री. शुभरात्री प्रकाश दादा. प्रकाश दादा, तुम्हाला छोटीशी एक रिक्वेस्ट आहे. चांगलं नमस्कार. पक्का नाही नाही नाही, प्रकाश दादा आहे. 5 नंबर लाईक केला आहे. Thank you प्रकाश दादा. पंकज दादा नाही. बोला ना ताई. एक सुपर चॅट करा ना प्लीज. तुमच्या हातून होत असेल तर करू शकता, नाही तर नाही. आला का बाबा माझ्या पाठी पाठी? नाही नाही गणेश दादा, ते पंकज दादा नाही, प्रकाश दादा आहे.
सहजासहजी टाकले ताई, असंच उगीच टाकलेत. नका टाकू, चॅनलला प्रॉब्लेम होत आहे. नका टाकू, नका टाकू. दुसरे उगी काय पण करतात म्हणून तुम्ही पण तसं नका करू. शेतीचे टाका ना, शेतीचे टाका, स्वतःचे टाका. मला झाला एकदा पश्चाताप म्हणून सांगते तुम्हाला, नाहीतर तुमचं मर्जी, कोणतं पण टाका. अकाउंट बँक आहे ना, बोललो 4 दिवस थांबत आहे. बर बर प्रकाश दादा, thank you. प्रकाश दादा, माझा फोन पे बंद आहे, माझ्या पण नावाचं करा. अहो, आम्ही पंखा बोलतो. हो का? बर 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 गणेश दादा. मिरची शेट कशाला येऊ तुझ्या. मिरची शेठ कशाला येऊ तुझ्या पाठीमागे. <laughs> बर झालं सांगितलं ताई, ठीक आहे, माघारी येतो. तुमचं मर्जी गणेश दादा, मला सांगायची होती सांगितलं. तुम्हाला अजून दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकायचे असेल तर टाकू शकता, त्यात काय नाही. मला सांगायची होती सांगितलं मी. मला ताई यातला अनुभव कमी आहे. हो ना, अनुभव कमी असला तरच असलं कामं होते, दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकायचं होतंय. मला पण पहिला स्टार्टला तसंच झालं होतं. माझं वॉच टाईम 2000, 2000, 2500 झालं होतं. दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकल्यावर 2-2.5 हजार व्हिडिओवर झालं होतं वॉच टाईम तेवढं, तेव्हा माझे चॅनल डिलीट झालं.
यूट्यूब चॅनल डिलीट झालं कॉपीराईट बसून. म्हणून सांगते, तुम्ही तसं नका करू. हो हो, ठीक आहे. एवढंच नव्हतं तुम्ही सांगितलं, आभारी आहे. नाही हो, तुमचे व्हिडिओ थोडे वरती बघितले मी, काय ओपन केलं नाही, व्हिडिओ बघितलं नाही. फक्त असं चॅनल ओपन केल्यावर व्हिडिओ दिसले मला, म्हणून म्हटलं. तर चला, बाय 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 बाय. ताई, माझे अकाउंट लिंक माझे ना म्हणून चार गेले आहे ना, अकाउंट बँक केला आहे ना. हो का? चालतंय मग प्रकाश दादा. प्रकाश दादा बोलत नाहीस का मला बाबा? जा. चालतंय चालतंय. चला, मी लाईव्ह बंद करू का आता? मी पण जेवण करतो आता. आई आमच्या शेतात मिरच्या असते सतत, त्यामुळे मिरची ठेचा नाव पडले आहे आमचे. हो का? बर बर. चला गणेश दादा, बाय. हो ताई, तेच बोललो, मला माहित नाही, बरं झालं सांगितलं. हो हो गणेश दादा. तू ठेचा माणूस आहेस ना, गरीब माणूस शो होत नाही. <laughs> चला, मी लाईव्ह बंद करते. बाय.